नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. जन्मभराची ऋणी. घरच्यांचा विरोध असूनही वेदाने आकाश सोबत पळून जाऊन लग्न केले. खरं तर आकाश परप्रांतीय होता. उच्च माध्यमिक शिक्षणासाठी तो पुण्याला आला होता आणि वेदा पाटील घराण्यातील घरदांज मुलगी होती. 10वी झाल्यानंतर तीही पुढील शिक्षणासाठी पुण्याला आली. तिथेच त्या दोघांची ओळख झाली. भाषा, राहणीमान, खाण्यापिण्याच्या सवयी सारे काही फार वेगवेगळे होते. पण त्या दोघांचे पण म्हणतात ना, प्रेम कसलीही बंधने नियम पाहत नाही. व्हायचे असेल तर ते कुठेही कोणासोबतही होते. लग्न करून दोघेही पुण्याला निघून आले. लग्न झाले तेव्हा ते दोघेही कॉलेजच्या दुसऱ्याच वर्षाला होते. अचानक लग्न केल्यामुळे दोघांचेही शिक्षण थांबले. खरं तर दोघांचीही पुढे शिकण्याची फार इच्छा होती, पण वेदाच्या घरच्यांना त्या दोघांबद्दल कळाले आणि ते तिचे अर्धवट शिक्षण सोडून तिला कायमचे गावी घेऊन गेले आणि तिच्या लग्नाचे पाहू लागले. इकडे आकाशला तिच्याशिवाय एक क्षणही जगणे अशक्य झाले होते. तो तिला भेटण्यासाठी तिच्या गावी गेला आणि तिथूनच ते दोघे पुण्याला निघून आले. पुण्यात आल्यानंतर आकाश नोकरी करू लागला. पुण्याला आल्यानंतर त्यानेही त्याच्या घरच्यांना वेदाबद्दल सांगितले, पण त्याच्या घरच्यांनी त्याला परजातीय मुलीसोबत लग्न करण्यासाठी विरोध केला. वेदाला मात्र आशा होती की कधी ना कधी तिच्या घरचे तिला समजून घेतील. लग्न झाल्यापासून तिने एक दोन वेळा घरी फोनही केले, पण तिचा आवाज ऐकून तिच्या घरचे सरळ फोन ठेवून द्यायचे. आकाश तिच्यावर जीवापाड प्रेम करायचा. तिला घरच्यांची आठवण होऊ नये म्हणून खूप प्रयत्न करायचा, पण कोणी काहीही केले तरी आई वडिलांची जागा नाही भरून काढू शकत. आकाशने लग्न केल्यावरही त्याच्या घरी एकदा फोन केला, पण त्याच्याही घरच्यांनी त्याच्या लग्नाबद्दल ऐकून त्याच्यासोबतची त्याची सर्व नाती तोडली. दोघांचेही त्यांच्या घरच्यांसोबत सगळे संबंध संपले, पण तरीही कोणाच्याही आधाराशिवाय ते दोघेही खूप छान राहायचे. एक दिवस आकाशने आईची आठवण आली म्हणून सहज त्याच्या घरी फोन केला, तेव्हा त्याला त्याची आई खूप आजारी असल्याचे कळाले. तो आईला पाहण्यासाठी गावी निघाला. वेदाला इथे एकटीला सोडून जाणे त्याला योग्य वाटत नव्हते, पण वेदासोबत लग्नाला त्याच्या घरच्यांनीही विरोध केला होता आणि त्यात त्याची आई आजारी असल्याने त्याला वेदाला घेऊन जाणे बरोबर वाटले नाही. शेवटी तो एकटाच जायला निघाला. निघताना त्याने वेदाला घर खर्चासाठी थोडे पैसे दिले आणि 2-4 दिवसात परत येतो सांगून निघाला. वेदाला खूप भीती वाटत होती, आकाश पुन्हा येईल की नाही याची, पण आकाशने तिला वचन दिले होते की काहीही झाले तरी मी नक्की परत येईन. तो जाण्याआधी तिच्यावर कधीही एकटी राहण्याची वेळ आली नव्हती, पण तरीही ती एकटी राहिली. आकाश येण्याची वाट पाहत आकाश जाऊन साधारण 15 दिवस झाले होते, तरीही तो आला नाही. त्या काळात फक्त लँडलाईन फोन होते. आकाशने निघताना तिला त्याच्या घरचा म्हणून एक फोन नंबर दिला होता. वेदा रोज त्या नंबरवर फोन करायची, पण आकाश नावाचे कोणीही इथे राहत नाही असे सांगून समोरची व्यक्ती फोन ठेवून द्यायची. पुढे पुढे तर तिचा आवाज ऐकला की त्या नंबरवर जे कोणी यायचे ते फोन ठेवून द्यायचे. वेदाला काय करावे काहीही सुचत नव्हते, पण वाट पाहण्याशिवायही तिच्याकडे काहीही पर्याय नव्हता. पुन्हा घरी जाण्याचा तर ती विचारसुद्धा करू शकत नव्हती. आकाश जाऊन महिना होत आला. घरमालक भाडे घेण्यासाठी आल्यावर वेदाने घर खर्चासाठी आकाशने जे काही पैसे दिले होते ते घर मालकाला देऊन टाकले. ते पैसे दिल्यानंतर तिच्याकडे आता घर खर्चासाठी काही शिल्लक नव्हती. शेवटी तिने काहीतरी कामधंदा करायचे ठरवले, पण अंगावरच्या कपड्यांवर तिने घर सोडले असल्यामुळे तिच्याकडे कोणतेही शैक्षणिक कागदपत्र नव्हते. त्यामुळे शिक्षण असूनही तिला नोकरी मिळणे अशक्य झाले होते. आता पोट भरण्यासाठी तिच्याकडे घरकामाशिवाय काहीच पर्याय उरला नव्हता. पण तिथेही ती खचली नाही. घरदाच पाटील घराण्यातील पोर असूनही ती धुणी भांडी करायलाही लाजली नाही. पण म्हणतात ना, वाईट वेळा आले की चारही दिशेने येतात, तसेच काहीसे तिच्यासोबत घडत होते. दिसायला खूप सुंदर असल्याने एकतर तिला कोणी काम द्यायचे नाही आणि दिलेच तरी त्या घरातील पुरुष तिच्याकडे वाईट नजरेने बघायचे. नाईलाजाने तिला ते काम सोडावे लागायचे. दिवसेंदिवस वेदाची अवस्था आणखीनच खराब होऊ लागली. घरातील सर्व सामानही संपले होते. 2 महिने झाल्यावर पुन्हा घरमालक भाडे घेण्यासाठी आला. त्यावेळी वेदाकडे त्याला देण्यासाठी काहीही पैसे नव्हते. घरमालकाने तिला आकाशबद्दल विचारले. तिने सर्व हकीकत घरमालकाला सांगितली. आकाश आला की पैसे देते असेही ती त्याला बोलली. पण घरमालकाला तिची दया आली नाही. तिला धीर देण्याऐवजी तो तिला म्हणाला, गेला पळून तुझा नवरा, मन भरले असेल आता त्याचे, मला काही माहीत नाही. 4 दिवसात भाडे टाक, नाहीतर घर खाली कर. वेदाला काही सुचत नव्हते. 4 दिवसात कुठून पैसे उभे करायचे? त्या 4 दिवसात ती काही न खाता पिता वेड्यासारखी काम शोधू लागली. 4 दिवस झाल्यावर घरमालक पुन्हा आला. भाडे न भेटल्याने त्याने वेदाला घरातून काढून टाकले. शिवाय तिला तिचे सामानही घेऊ दिले नाही त्याने. संध्याकाळची वेळ होती. 4 दिवसापासून पोटात अन्नाचा एक कणही नव्हता. तिच्या आकाशचे गाव मध्य प्रदेशात कुठेतरी आहे याशिवाय तिला काहीच माहीत नव्हते. तिने मनाशी ठरवले, काही नाही, आपणच जायचे त्याच्या गावी त्याला शोधायला. तावातावाने पायी चालत ती पुणे स्टेशनला आली. पण कसे जायचे, कोणती गाडी त्याच्या गावी जाते तिला काहीही माहीत नव्हते. शिवाय जवळ काहीच पैसेही नव्हते. पुन्हा हताश होऊन ती स्टेशनच्या बाहेर येऊन रडत रडत आता कुठे जायचे याचा विचार करत ती रस्त्याने चालू लागली. तितक्यात एक स्विफ्ट तिच्यासमोर येऊन उभी राहिली. गाडीतून कोणीतरी हॉर्न वाजवत गाडीची लाईट डोळ्यावर पडत असल्यामुळे तिला गाडीतील काहीच दिसत नव्हते. काही वेळाने गाडीची लाईट बंद झाली. गाडीतून एक 30-32 वर्षाचा कबीर नावाचा व्यक्ती बाहेर आला. तो तिला म्हणाला, गाडीत बस. वेदाला काहीच कळत नव्हते तो कोण आहे, कशासाठी थांबला आहे. रात्रीचे साधारण 1:30 वाजले होते. तिने त्याला विचारले, कोण आहात तुम्ही आणि कुठे नेणार मला? तो म्हणाला, चांगल्या हॉटेलवर नेतो, खायला प्यायलाही देतो. पूर्ण रात्र तिथेच थांबायचे. वेदाचे पुढे रात्र काढण्याचा प्रश्न तर होताच, शिवाय 4 दिवसांपासून अन्नाचा एक कणही पोटात नव्हता. ती गाडीत जाऊन बसली. त्यानंतर तो तिला घेऊन चांगल्या हॉटेलवर गेला. तिथे त्याने स्वतःसाठी ड्रिंक्स आणि तिच्यासाठी जेवण मागवले. भुकेने व्याकुळ झाली वेदाही त्या जेवणावर वेड्यासारखी तुटून पडली. मदत केलेला माणूस कोण आहे, आपल्याला इथे का घेऊन आला आहे, शिवाय कोणतेही नाते नसताना त्याने आपल्याला जेवण का दिले हे तिच्या अजूनही लक्षात आले नव्हते. छोट्याशा गावातून आलेल्या वेदाला असल्या बाहेरच्या जगाबद्दल काहीही माहिती नव्हते. पोटभर जेवण झाल्यावर ती दिवसभराच्या वणवणीने थकल्यामुळे जाऊन झोपली. कबीरचे पिऊन झाल्यावर तो वेदाला उठवू लागला. वेदाला जाग आली. कबीर अर्धनग्न अवस्थेत तिच्या समोर उभा होता. तो तिला तिचे कपडे काढण्यासाठी जबरदस्ती करू लागला. वेदाला काहीच कळत नव्हते. भेटल्यापासून देवासारखा वाटणारा कबीर अचानक असा वागू लागल्याने तिचाही फार गोंधळ उडाला होता. तिने त्याच्याकडे तिला सोडण्यासाठी खूप विनवणी केली, पण तोपर्यंत केलेली नशा कबीरच्या डोक्यावर चढली होती. त्याला त्याच्या समोर असणाऱ्या सौंदर्याच्या उपभोगाशिवाय काहीही सुचत नव्हते. अखेर वेदाचे त्याच्या ताकदीपुढे काहीही चालले नाही. परिस्थितीपुढे हताश झालेल्या वेदाकडे जे काही होत होते ते होऊ देण्याशिवाय दुसरा काहीही पर्याय नव्हता. कबीर मात्र संपूर्ण रात्रभर तिच्या शरीरावर स्वतःच्या शरीराची भूक भागवत राहिला. दुसऱ्या दिवशी कबीर स्वतःचे आवरून घरी जायला निघाला. वेदाही पलंगावर स्वतःचे अश्रू पुसत बसली होती. कबीरने तिला तिची किंमत विचारली. त्या रात्री वेदाचे सर्व काही उद्ध्वस्त झाले होते. कबीरने तिच्यावर तिला पोटभर अन्न खाऊ घालण्यासाठी जबरदस्ती केली की तो देणाऱ्या पैशांची किंमत वसूल करण्यासाठी तिला काहीच कळत नव्हते. कबीरने पुन्हा विचारले, अगं सांग, किती घेतेस एका रात्रीचे? वेदा म्हणाली, किती घेतात? किती देणार तुम्ही मला? काय किमतीची वाटते मी तुम्हाला? कबीर म्हणाला, तू सांग ना, नेहमी किती घेतेस तू? वेदा म्हणाली, मला नाही माहिती भुकेसाठी मजबुरीने केलेल्या कामाचे किती पैसे घेतात ते. कबीर तिच्याकडे आश्चर्याने पाहून म्हणाला, म्हणजे? वेदा म्हणाली, 4 दिवस काही खाल्ले नव्हते. तुम्ही जेवण देतो म्हणालात म्हणून मी तुमच्या गाडीत येऊन बसले. कबीरला ते ऐकून धक्का बसला. त्याने पुन्हा तिला विचारले, याचा अर्थ तू कॉल गर्ल नाहीस? वेदाला माहीत नव्हते. कॉल गर्ल हा शब्द तिने आयुष्यात पहिल्यांदाच ऐकला होता. ती निरागसपणे कबीरला म्हणाली, म्हणजे? कबीर म्हणाला, अगं म्हणजे तू देह विक्री नाही करत का?
वेदा म्हणाली, नाही. कबीर पुन्हा म्हणाला, अगं मग एवढ्या रात्री तू त्या रस्त्यावर का उभी होतीस? वेदाने त्याला सर्व हकीकत सांगितली. ते ऐकून कबीर म्हणाला, अगं मग हे आधी का नाही सांगितलेस? मला नव्हते माहिती. तुम्ही मला काय समजून थांबलात? शिवाय मला रात्र कुठेतरी काढायचीच होती. भूकही लागलेली. तुम्ही चांगल्या घरचे दिसलात म्हणून मी तुमच्यावर विश्वास ठेवून तुमच्या गाडीत येऊन बसले. ते ऐकून कबीरला स्वतःचीच लाज वाटू लागली. त्याला त्याच्या वागण्याचा खूप पश्चाताप होऊ लागला. त्याने वेदाला विचारले, आता काय करणार, कुठे जाणार? त्यावर वेदा म्हणाली, मलाच ठाऊक नाही. आई बाबा तर मला उभेही करणार नाहीत. आकाशचाही माझ्याकडे पत्ता नाही. तो वेदाला म्हणाला, मला माफ कर, मी तुझा अपराधी आहे. सांग मला आता मी तुझी कशा प्रकारे मदत करू? वेदा म्हणाली, पैसे देण्यापेक्षा मला कुठे काम लावलं तर बरे होईल. खूप उपकार होतील तुमचे. कबीर म्हणाला, उपकार नाही ग, तुला मदत करणेच माझे प्रायश्चित्त असेल आता. माझे स्वतःचे कॉफी शॉप आहे. इतर कामांमुळे मला तिकडे लक्ष नाही देता येत. तूच सांभाळ इथून पुढे ते. आणि राहण्याचे म्हणशील तर इथे माझा स्वतःचा फ्लॅट आहे. मी तिथे एकटाच राहतो. तिथे राहतू माझ्यासोबत. कबीरला झालेला पश्चाताप तिला त्याच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होता. शिवाय तिच्याकडे त्याचा आधार घेण्याशिवाय काहीही पर्याय नव्हता. ती काहीही न बोलता त्याच्यासोबत त्याच्या घरी जायला तयार झाली. जाता जाता कबीर तिला काही कपडे घेऊन दिले. दुपारी तिला घरी सोडून तो त्याच्या कामासाठी निघून गेला. कबीरचे घर खूप सुंदर होते, पण कबीर एकटाच राहत असल्याने अस्ताव्यस्त तर होतेच आणि खूप कचराही झाला होता घरात. संध्याकाळी कबीर घरी आला तेव्हा तो पाहतच राहिला घराकडे. त्याने पुन्हा खात्री करून घेतली की आपण आपल्याच घरात आलो आहे का. घरात जराही पसारा दिसत नव्हता. प्रत्येक वस्तू व्यवस्थित जिथल्या तिथे ठेवली होती. खूप प्रसन्न वाटत होते त्याला. किचनमधून छान आल्याच्या चहाचा वास येत होता. तितक्यात देवघरातून घंटीचा आवाज आला. अगरबत्ती हातात घेऊन काहीतरी पुटपुटत वेदा देवघरातून अगरबत्ती घरभर फिरवत बाहेर आली. अचानक कबीरला हॉलमध्ये पाहून दचकली आणि त्याला म्हणाली, बापरे, घाबरले ना मी. कधी आलात तुम्ही? कबीर म्हणाला, तेव्हाच आलो आहे. सॉरी, सवयीप्रमाणे माझ्याकडच्या चावीने दरवाजा उघडून आत आलो. वेदा म्हणाली, अच्छा ठीक आहे, फ्रेश होऊन या, मी चहा आणते. वेदा दोघांनाही चहा घेऊन आली. कबीर चहा पिता पिता संपूर्ण घराकडे पाहत होता. वेदा म्हणाली, काय पाहतात एवढे? कबीर म्हणाला, खूप छान ठेवले आहेस घर तू, thanks. आज पहिल्यांदा हे घर घरासारखे दिसत आहे. वेदा म्हणाली, एवढे कुठे काय केले आहे, फक्त घरातील वस्तू जिथल्या तिथे ठेवले आहेत. खरं तर तुमचे घर खूपच छान आहे. पुन्हा कबीर म्हणाला, बरं ते जाऊ दे, तुझ्याकडे आकाशचा फोटो आहे का? वेदा म्हणाली, हो आहे, पण माझ्या सामानामध्ये आहे. घरातून काढल्यावर भाडे न दिल्यामुळे घर मालकांनी माझे सर्व सामान त्यांच्याकडेच ठेवून घेतले.
भाडे दिल्यावरच घेऊन जा बोलले. वेदाने विचारले, कशाला हवा आहे तुम्हाला फोटो? कबीर म्हणाला, काही नाही, असेच. उद्या जाऊन आपण तुझे सामान घेऊन येऊ. दुसऱ्या दिवशी ते दोघे जाऊन सामान घेऊन आले. त्याच दिवशी वेदा कॉफी शॉपलाही गेली. पहिल्याच दिवशी तिने सर्व कामं समजून घेतले. घर आणि कॉफी शॉपही छान सांभाळू लागली होती ती. पुढे कबीर आणि वेदांमध्ये खूप छान मैत्री झाली. पण वेदाला नेहमी प्रश्न पडायचा की कबीरला कोणीच कसे नाही? तो एकटाच का राहतो? त्याचे नातेवाईक कुठे आहेत? न राहून एक दिवस त्याने कबीरचा मूड पाहून त्याला त्याच्याबद्दल विचारले. कबीर तिला म्हणाला, सांगणे गरजेचे आहे का? वेदा म्हणाली, हो, प्लीज आज सांगा, पुन्हा कधीही नाही विचारणार. तेव्हा कबीर म्हणाला, कॉलेजमध्ये असताना माझे एका मुलीवर फार प्रेम होते. त्याची परिस्थिती खूप नाजूक होती. शिवाय आमची जातही वेगळी. त्यामुळे आमच्या घरच्यांनी आमच्या लग्नाला विरोध केला. शेवटी लग्न होत नसल्याने तिने आत्महत्या केली. ती गेल्यापासून मी खूप दारू प्यायला लागलो. माझ्या मनस्थितीपेक्षा माझ्या घरच्यांना त्यांची गावातील प्रतिष्ठा जास्त महत्त्वाची वाटली होती. त्यामुळे त्यांनी मला प्रॉपर्टीतील माझा हिस्सा देऊन घरातून हाकलून दिले. त्यानंतर मी इकडे तिकडे एकटा राहू लागलो. खरं सांगू, तुझ्यात आणि मी जिच्यावर प्रेम करत होतो तिच्यात मला काहीच फरक वाटत नाही. तिने परिस्थितीपुढे हार मारून जीव दिला आणि तू परिस्थितीमुळे जीवा इतके मौल्यवान तुझं चरित्र the less. माझ्यासाठी तुमच्या दोघांचेही पवित्र एकसारखेच आहे. तिच्यासाठी तेव्हा मला काहीच करता आले नाही, पण तुझ्यासाठी जीवात जीव असेपर्यंत करणार. कबीरचे बोलणे ऐकून वेदा रडू लागली. तिला रडताना पाहून कबीर ताडकन घरातून निघून गेला. वेदाला कल्पना होती तो कुठे गेला असेल याची. पिल्यानंतर कबीरचा स्वतःवरचा ताबा राहत नाही आणि त्याची तिच्या मनातील किंमतही तिला कमी होऊ द्यायची नव्हती. म्हणून ती तो येण्याआधीच झोपण्याचे नाटक करू लागली. काही वेळाने कबीर दरवाजा खोलून आत आला. धडपडत वेदाच्या खोलीकडे तिला आवाज देत देत गेला. वेदाही घाबरली होती. घाबरून डोळे मिटून अंग चरून झोपून मनातल्या मनात देवाचा धावा करू लागली. तिला झोपलेली पाहून कबीर तिच्या आणखीन जवळ गेला. त्यानंतर ती खूप जास्त घाबरली. कबीर तिच्या जवळ गेला. धडपडत असताना तिच्या अंगावर चादर टाकली आणि बाहेर येऊन हॉलमध्ये सोफ्यावर झोपून गेला. वेदाला फार वाईट वाटले. त्याच्याबद्दल इतका वाईट विचार केल्यामुळे तिच्या मनात विचार आला की कबीरने काही खाल्ले नसेल तर. ती पटकन उठून बाहेर आली. तिने त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, पण त्याला जाग आली नाही. वेदाने त्याचे बूट आणि मोजे काढून ठेवले आणि त्याला व्यवस्थित झोपून तीही स्वतःच्या खोलीत जाऊन झोपली. सकाळ झाली. वेदा आवरून कामालाच निघाली. जाण्याआधी तिने कबीरला उठवले. रात्री जास्त झाल्यामुळे सकाळी उठल्यावरही त्याचा तोल जात होता. वेदा त्याची सर्व गंमत पाहत होती. तिने जाऊन त्याला लिंबू पाणी किचनमध्ये जाऊन लिंबू पाणी बनवले आणि त्याच्या हातात देऊन म्हणाली, झेपत नाही तर नाही प्यावी एवढी माणसाने. कबीरने काही न बोलता गुपचूप शहाण्या मुलासारखा ग्लास तोंडाला लावला आणि चोर नजरेने तिच्याकडे पाहिले. ती हाताची घडी करून त्याच्याकडे पाहत होती. त्यानंतर दोघेही एकमेकांकडे पाहून खूप हसू लागले. वेदा म्हणाली, जमेल ना व्यवस्थित गाडी चालवायला की येऊ सोडायला? कबीर हसतच म्हणाला, हो ये ना, येते का गाडी चालवायला? आली मोठी, जा निघ, उशीर होतो हाय तुला. हाय मी आता ठीक. खूप छान नाते झाले होते दोघांचेही. पहिल्यांदा नकळत झालेल्या चुकीनंतर कबीरने कधीही तिच्याकडे वाईट नजरेने पाहिले नाही. वेदाही सारे काही विसरून खूप आदर करू लागली होती. कबीर तिच्या आयुष्यात अशा प्रकारे सामावून गेला होता की आता तिला कोणाची आठवण येत नव्हती, अगदी आकाशचीही नाही. कबीर आणि वेदासोबत राहत होते. त्याला 6 महिने होऊन अधिक काळ होऊन गेला होता. आजूबाजूचे लोकही त्यांना आता पती पत्नी समजू लागले होते. पुढे ते दोघेही फार मोकळे राहू लागले होते. एकमेकांसोबत खूप जवळ येत चालले होते. ते दोघंच एकमेकांचे मित्र, नातेवाईक, मार्गदर्शक सर्व काही झाले होते. तसे पाहायला गेले तर काहीच नाते नव्हते त्या दोघांच्यातही, पण तरीही खूप काही झाले होते ते एकमेकांचे. म्हणतात ना, कधी कधी काही नात्यांना खरंच कोणत्याही नावाची गरज नसते, अगदी तसेच. एके दिवशी पहाटे आंघोळ झाल्यानंतर देवपूजा करून वेदा कबीरला उठवायला त्याच्या खोलीमध्ये गेली. त्याला खूप गाढ झोप लागली होती. काही केल्या उठतच नव्हता. शेवटी गंमत म्हणून तिने तिच्या केसातील दवबिंदू त्याच्या तोंडावर झटकले. त्यानंतर त्याला जाग आली. नुकताच झोपेतून उठल्यामुळे वेदा त्याला अस्पष्टपणे दिसत होती. शिवाय ती नुकतीच आंघोळ करून आल्याने तिचे खुललेले रूप, तिच्या शरीरातून येणारा सुगंध त्याला मोहवत होता. तो स्वतःला अडवू शकला नाही. त्याने तिचा हात पकडून तिला पलंगावर खेचले. त्यानंतर त्याने तिच्या चेहऱ्यावरचे केस बाजूला केले. तीही जे काही होत होतं त्याला विरोध करत नव्हती. शांत पडून त्याच्यात एकरूप होण्यासाठी तीही तयार होती. त्याने अलवार त्याचे ओठ तिच्या कपाळावर टेकवले. त्यानंतर तिच्या सुंदर टपोऱ्या डोळ्यांवर आणि गालांवरही टेकवले. त्याच्या श्वासातून निघणारी गरम हवा तिलाही खूप सुखावत होती. आणखीन पुढे जाण्याआधी मात्र तो भानावर आला आणि तिला सॉरी बोलून उठून बाजूला जाऊ लागला. वेदाला त्याच्यामध्ये भान हरवून विरघळून जायचे होते. तिने त्याचा हात पकडला. कबीरने तिच्याकडे पाहिले. तिने दोन्ही हात पुढे करून म्हणाली, प्लीज. कबीरने तिच्या गालावर हात ठेवला आणि प्रेमाने तिला म्हणाला, नको राजा. कबीर वेदाचा खूप आदर करू लागला होता. कोणत्याही नात्याशिवाय तिच्या इतके जवळ जाणे आता त्याला बरोबर वाटत नव्हते. खरं तर दोघेही एकमेकांवर खूप प्रेम करू लागले होते. वेदाची अवस्था थोडी वेगळी होती. तिला तिचे त्याच्यावरचे प्रेम व्यक्त करता येत नव्हते. आधीच त्याचे खूप उपकार होते तिच्यावर. शिवाय ती आधीच कोणाची तरी पत्नी होती. त्याच दिवशी उठल्यावर कबीरने तिच्यासोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला. एका मंदिरात जाऊन त्याने लग्नाची सर्व तयारी केली आणि वेदाला फोन करून म्हणाला, वेदा, तुझ्यासाठी सरप्राईज आहे. छान साडी नेसून तयार राहा. वेदानेही आवरायला घेतले. काही वेळाने तिला घेण्यासाठी तो घरी आला. चावीजवळ असूनही दरवाजा उघडल्याबरोबर तिला साडीमध्ये पाहण्यासाठी त्याने बेल वाजवली. वेदाने दरवाजा उघडला. कबीर तिच्याकडे भान हरवल्यासारखे पाहू लागला. खूप सुंदर दिसत होती ती, अगदी एखाद्या बाहुलीसारखी. वेदाचे डोळे पाण्याने गच्च भरले होते. डोळ्यातील एक थेंब तिच्या गालावर उघडतच होता की तिने त्याला घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, thanks. ती मिठीत आल्याबरोबर कबीरला तिच्या मागे खुर्चीवर बसलेला आकाश दिसला. आकाश उठून समोर आला आणि म्हणाले, thank you Kabir, तुम्ही नसता तर आज काय झाले असते माझ्या वेदूचे. मी खूप येण्याचा प्रयत्न केला पण माझ्या घरच्यांनी मला डांबून ठेवले होते. शेवटी मित्राच्या मदतीने कसाबसा सुटून इथे परत आलो. तुम्ही पेपरवर जाहिरात दिली म्हणून मी तिला शोधू शकलो, नाहीतर जवळजवळ मी तिला गमावलेच होते. वेदालाही काहीतरी खूप आवडतं हातातून सुटल्यासारखी हुरहुर वाटू लागली होती, पण ती काही बोलू शकत नाही. कबीरने आकाशचा फोटो कशासाठी मागितला होता याचे कारणही तिला स्पष्ट झाले होते. कबीरनेच त्याचा फोटो पेपरला दिला होता हेही तिच्या लक्षात आले. त्याची हीच इच्छा आहे की समजून ती त्याला काहीही न बोलता आकाश सोबत जायला निघाली. जाताना कबीरला काळजी घ्या म्हणून जड अंतकरणाने ती तिथून निघून गेली. खरं तर ते दोघेही आपापल्या जागेवर योग्यच होते. वेदा निघून गेल्यानंतर कबीर कोसळला आणि हॉलमध्येच गुडघ्यावर बसून तो जोर जोरात रडू लागला. तिला स्वइच्छेने जाताना पाहून त्याला काहीच करता आले नाही. पुन्हा एकदा कबीर इतकी स्वप्न रंगवून एकटा पडला. मनात भरलेल्या सर्व भावनांना त्यांनी अश्रुवाटे वाट करून दिली. खिशातील मंगळसूत्र काढून हातात घेऊन पाहू लागला आणि गुडघ्यात मान घालून हताश होऊन पुन्हा स्वतःच्या नशिबावर रडू लागला. तितक्यात कोणीतरी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. त्याने मान वर केली. रडून लाल झालेल्या डोळ्यांनी वर पाहिले. समोर वेदा उभी होती. त्याने पटकन डोळे पुसले आणि म्हणाला, काय ग, काही राहिले आहे का तुझे? वेदा म्हणाली, हो ना. कबीरने विचारले, काय? वेदाही रडू लागली आणि म्हणाली, तुम्ही. कबीर तिच्याकडे पाहतच राहिला आणि म्हणाला, म्हणजे? वेदा लटक्या रागाने त्याला फटके मारू लागले आणि म्हणाली, मूर्ख, गाढव, बधीर, बावळट, इतके प्रेम करत होतात पण सांगितलं का नाहीत? कबीरने रडत रडतच तिला घट्ट मिठी मारली आणि म्हणाला, सांगणारच होतो आज तर गेलीस ना निघून त्याच्यासोबत, जायचे ना मग, कशाला आलीस पुन्हा? वेदा मिठीतून बाहेर आली आणि म्हणाली, हो का, जाऊ का पुन्हा? अजूनही गेला नसेल आकाश फार दूर. कबीरने तिला घट्ट मिठी मारली आणि म्हणाला, जीव घेईन मी तुझा आता जर मला सोडून गेलीस तर. कबीरला सोडून जाताना वेदाला तिथेच पायऱ्यांवर बसून जोरजोरात रडताना आकाशने पाहिलं. त्याने ओळखले आणि तो वेदाला म्हणाला, जे प्रेम मी तुझ्या डोळ्यात पाहत होतो ते मला आता दिसत नाही. मला इतक्या दिवसांनी पाहून रडत रडत येऊन तू माझ्या मिठीत सामावशील असे वाटले होते, पण मला पण तसे नाही झाले. तुझ्या चेहऱ्यावर मी भेटल्याचा आनंदापेक्षा कबीरपासून दूर जाण्याचे दुःख जास्त दिसत आहे. कसलाही विचार करू नकोस. एकदा माझ्यासाठी आई वडील सोडून येण्याची हिंमत केलीस ना, तशीच हिंमत आताही कर आणि मला सोडून तुझ्या खऱ्या प्रेमाकडे जा. मी तुला आपल्या नात्यातून पूर्णपणे मुक्त करतो. पुढे कबीर वेदाने लग्न केले. तिच्या हट्टासाठी तो तिला त्याच्या घरच्यांकडेही घेऊन गेला. वेदाला पाहिल्याबरोबर सर्वांनाच ती आवडली. सर्वांनी तिला फार आनंदाने स्वीकारले. पुढे तिच्या वाढदिवसाच्या दिवशी त्याने तिला जगातील सर्वात महाग सरप्राईज द्यायचे ठरवले. तिच्या सासरचे सर्व आले होते. वेदाही खूप खुश होती. केक कापण्याआधी वेदाने विचारले, अहो माझं सरप्राईज? कबीर म्हणाला, हो देतो थांब. त्याने तिचे डोळे त्याच्या हाताने झाकले आणि म्हणाला, 1 2 3 सरप्राईज, आणि डोळ्यावरचा हात काढला. सरप्राईज पाहून वेदा वेड्यासारखी रडू लागली, कारण सरप्राईज तसे होते. सरप्राईज म्हणून कबीरने तिला तिचे आई बाबा आणि भाऊ परत दिले. काही निर्णय चुकले होते माझे आणि भरकटून गेलो होते मी. माझ्या स्वप्नांच्या जगात एकाच नात्यात गुंतवून घेतले होते स्वतःला. दुसऱ्यांच्या भावनांचे जराही भान नव्हते मला. मग मी एकटी पडल्यावर जगू लागले पश्चातापाचे ओझे घेऊन. संपवणार होते स्वतःला आयुष्यासमोर हार मानून. मग अशातच अचानक तू भेटलास. कोणत्याही नात्याशिवाय तू सहज माझा झालास. मन गुंतत गेले तुझ्यात, विस्कटलेले जगाचेही भान हरवून. पुन्हा नव्याने मी जगू लागले स्वप्नांच्या जगात. तूही सहज स्वीकारलेस मला माझ्या भूतकाळाला विसरून. नवे आयुष्यच the less मला पुन्हा तुझी अर्धांगिनी बनवून. आता तुझ्याशिवाय जगण्याचा विचारही सहन होत नाही. क्षणभर जरी दूर गेलास तरी मन माझे घाबरून जाई. लग्न झाल्यावर सर्वांनाच मिळतो सौभाग्याचा हायर. तू मात्र नवे जीवन the less देऊन मला माझे हरवलेले माहेर. पतीला परमेश्वर का म्हणतात हे तू दाखवून the less. जगातील सर्व सुख देऊन मला तू तुझी जन्मभराची ऋणी केलेस. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की.